हॅलो, नमस्कार. मी reshma shelke, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा व्हिडिओ मी ह्यासाठी, कारण खूप जणी मला खूप दिवसापासून, खूप महिन्यांपासून विचारतात की ताई तुझ्या ह्या घराची किंमत किती आहे, प्लीज सांग, तुझा एरिया कसा आहे, इकडचं रेसिडेंट एरिया कसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत का, म्हणजे आपल्याला प्रत्येकी स्त्रीला म्हणजे भाजी म्हणा, दुकानं म्हणा, इतर गोष्टी ज्या आपल्याला गरजेच्या असतात त्या कशा आहेत, तर आणि महत्त्वाचं म्हणजे हे तू घर कितीला घेतलास हे आमच्यासोबत शेअर कर. तर व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. थोडं थोडं का होईना मी माझ्या कामातून वेळ काढून मी माझे व्हिडिओ शेअर करत असते. डेली ब्लॉग्स असू दे, काही महत्त्वाचं माहितीचे व्हिडिओ असतील किंवा सेव्हिंगचे व्हिडिओ असतील किंवा माझे ब्लॉग्स, रुटीन ब्लॉग्स असतील तर मी शेअर करत असते. कारण टेन टू सिक्सचा जॉब करून आपण थोडा स्वतःच्या गोष्टींसाठी आवड किंवा आपल्याला जे आवडते त्याच्यासाठी आपण वेळ काढतो, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे पॉईंट. त्याच्यामुळे प्लीज मला सबस्क्राईब करा अजूनही कोणी केलं नसेल तर. तर मुळात म्हणजे मी कामोठ्या या एरियामध्ये मी घर घेतलं आहे आणि माझं जेव्हा आमचं आमचं दोघांचंच फिक्स झालं की आता आम्हाला घर घ्यायचं आहे, स्वतःचं घर घ्यायचं आहे, किती दिवस भाड्याच्या घडा घरामध्ये राहणार, आम्ही दोघं नवरा बायको कुठेही ट्रॅव्हल करू शकतो, पण आयाशला एका ठिकाणी स्कूल, त्याचा बेबी सेटिंग, त्याच्या इतर ॲक्टिव्हिटीज ह्या एकाच ठिकाणी मिळतील तर आपल्याला प्रॉब्लेम नाही. आणि त्याचं जे काही ॲक्टिव्हिटीज असतील हे घरापासून जवळ पाहिजे, म्हणजे तेवढं आपलं ट्रॅव्हलिंग वाचेल. आणि आपण आम्ही दोघंही नवरा बायको जॉब करतो, त्याच्यामुळे आम्हाला स्टेशनसुद्धा जवळ पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही एकंदरीत डोक्यात घेतल्या होत्या आणि तसा आम्ही जो एरिया आहे तो निवडला आणि त्यानुसार आम्ही आमचं घर बघत होतो. जर आपण जसं घर बघणार, आपली जसा बजेट आहे तसं आपण जर घर बघणार तर खूप मोठ्या मोठ्या टॉवरमध्ये सुद्धा आपण घर बघू शकतो किंवा छोटी छोटी जी आपली सोसायटी असते तसं सुद्धा बघत होतो. तर आम्ही आमचा एक बजेट फिक्स केला आणि त्याच्यानंतर त्यानुसार ह्या एरियामध्ये कशा प्रकारचे बिल्डिंग्स आहेत, कशा प्रकारच्या सोसायटी आहेत, कसे टॉवर आहेत, कोण कि किती एरिया, कोणता एरिया कितीला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही घेत होतो. आणि त्यानंतर एक फायनली आम्ही आमचा बजेट फिक्स केला आणि त्यानुसार आम्ही शोधायला सुरुवात केली. सो मी आता रूम जो घेतला आहे तो proper one B H K आहे. खूप जणींना मे बी दिसत असेल, दिसतं असं की वन आर के आहे, नाही, मी proper one B H K आहे, जो की हॉल सेपरेट आहे, किचन सेपरेट आहे आणि बेडरूम सेपरेट आहे. सो आम्ही जेव्हा हा इथे घेताना मला दोन्ही गो दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे अयांशी स्कूल आणि बेबी सिटिंग, कारण बेबी सगळ्या बेबी सिटिंग, पाळणाघर हे फार महत्त्वाचं माझ्या आयुष्यात. बाकी सगळ्या गोष्टी मी ॲडजस्ट करेल, थोडं स्टेशनसुद्धा लांब असेल तरी चालेल, भाजीपाला लांब असेल तरी चालेल, पण मला बेबी सिटिंग हे जवळ हवं होतं. कारण की ही म्हणजे माझ्या आयुष्यात मी बाहेर जाऊन काम करते ना, तर हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं होतं की डे केअर कसे, बेबी सिटिंग कसे. आणि मग मी ज्या बेबी सिटिंगमध्ये ठेवला होता त्याचा रिव्ह्यू खूप चांगला होता आणि खूप छान राहतो. त्याच्यामुळे इथेच बघून मला आसपास, कारण की बजेट आपण थोडा वाढवू शकतो, कमी करू शकतो, आपल्याला जसं पाहिजे तसं करू शकतो, पण पाळणाघर किंवा बेबी सिटिंग जे चांगलं आहे तसंच व्यवस्थित मुलांना सांभाळतात. आजकाल आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी ऐकतो, पाळणाघरामध्ये हे होतं ते होतं, तसं माझ्याही कानी पडलं होतं. पण मी स्वतःला एकच गोष्ट की सगळे सारखे तसेच नसतात.
खूप लोकं चांगली असतात आणि त्या ती लोकं छान बघतात, तर त्याच्यानुसारच मी माझं कुठे सेटल होणं हे ठरवलं होतं. सो फायनली ह्या घराची किंमत आहे पंचेचाळीस लाख ते पंचावन्न लाखाच्या दरम्यान मी हा फ्लॅट घेतलेला आहे. एक्झॅक्ट अमाऊंट मी सांगू शकत नाही, कारण आपण जेव्हा रूम घेतो ना तेव्हा ती फ्लॅट कॉस्ट आपल्याला थोडंसं मागे पुढे येऊन जाते. माझंसुद्धा तसंच झालं. आता जेव्हा फ्लॅट घेतलं तेव्हा त्याच्यावरती stamp duty, registration, CIDCO transfer ह्यासाठी स तब्बल मला साडेचार पाच लाख रुपये द्यावे लागले. त्याच्यामुळे माझं जो घराची किंमत होती त्याच्यावरती मला पाच लाख रुपये द्यावे लागले, म्हणजे टोटल. सो असं काही बजेट माझं म्हणजे ठरवलं नव्हतं की कमी होईल म्हणून असं वाटलं होतं, पण ते जरा जास्तच झालं. एनिवेज काय हरकत नाही, जास्त झालं तर जास्त झालं. तर माझं पंचेचाळीस ते पंचावन्न एंडपर्यंत माझा पूर्ण कॉस्ट गेलेली आहे. आणि खूप सारे इकडचे रेट पंचावन्न लाख, पन्नास लाख अशाच रेटमध्ये आहेत. आता ही एक चार माळ्याची बिल्डिंग असल्यामुळे इथे रेट कमी आहे. तरी जर टॉवरमध्ये गेलो तर वन बी एच के पासष्ट लाख, सत्तर लाख अशा ह्याच्यामध्ये पन्नास बावन्न अशाच रेंजमध्ये इथे पडतात. त्याच्यामुळे माझंसुद्धा तसंच झालं. आणि आपण एरिया किती घेतो तर त्या एरियानुसार सुद्धा ठरतं. तर माझा माझ्या एरियानुसार ह्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट कॉस्टची फ्लॅट म्हणजे घराची किंमत जास्त आहे माझ्या घराची. सो अशानुसार आम्ही प्लॅन केलं होतं. याहून जास्त आमची तेवढी ही नव्हती, कुवत नव्हती, कारण पुढे जाऊन खूप सारे क हे आहेत, खर्च आहेत. त्याच्यामुळे आपल्या सध्या आपली गरज काय त्यानुसार आपण बघूया आणि त्याच्यानंतर आपण प्रवास स्टार्ट करूया. सो फायनली मी वन बी एच के घेतलेला आहे. त्याचा रेट आहे पंचेचाळीस ते पंचावन्न लाखापर्यंत मला सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. मी खूप हॅपी आहे की मी स्वतःच्या, मी नेहमी म्हणते ना, मी स्वकष्टावर घेतलं. येस, मी कोणाचा एक रुपया न काढ न काढता, म्हणजे आम्ही दोघांनी कोणाचा एक रुपया न काढता, ना माझ्या आईवडिलांकडून घेता, ना दीपकचे आईवडील त्यांच्याकडून न घेता, आम्ही आम्ही स्वतः किती करू शकतो, स्वतः एवढी वर्ष आम्ही सेव्हिंग करतोय. कारण तुम्ही माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये सेव्हिंग ऐकलं, त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात मी खूप अशा गोष्टी सॅक्रिफाईसेस केलेल्या आहेत, पोटाला चिमटा काढलेला आहे. जी इच्छा होती ती इच्छा मी न व्यक्त करता मला मी सेव्हिंग केली. कारण दर दोन दर दोन वर्षांनी मला घर चेंज करावं लागायचं, दर दोन वर्षांनी सगळ्या गोष्टी असतात, मग ते त्यामुळे सामानसुद्धा खराब होतं, त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंगचं ट्रान्सपोर्टेशनसुद्धा जातं आणि ब्रोकरेज पण जातं. ह्या सगळ्या गोष्टी खूप खूप मला इफेक्ट करत होत्या. त्याच्यामुळे मग मी विचार केला होता की नाही, आम्हाला घर घेणं गरजेचं आहे. जेव्हा आम्ही भाड्याच्या घरात शिफ्ट झालो होतो फायनली, तेव्हाच डिसिजन घेतला होता आणि मग आम्ही जून ऑगस्टच्या आसपास आम्ही घर बघायला स्टार्ट केलं होतं केलं होतं. सो फायनान्शियली बघाल तर हे सगळं आम्ही दोघांनी स्वतःच्या स्वकष्टावर घेतलेलं आहे. त्याच्यामुळे प्रश्नच नाही की आम्हाला. आणि मुळात मला असं वाटतं की आपल्याला सगळ्या गोष्टी करू शकतो तर मग आपण एखाद्यासमोर हात का पसरावे. थोडे कष्ट केले, थोड्या इच्छा आपण मारल्या, थोडं सॅक्रिफाईस केलं, ॲडजस्टमेंट केलं तर काहीही हे कठीण नाही आहे. सगळ्या गोष्टी पॉसिबल आहे, सगळं करू शकतो. ते मी आम्ही दोघांनी केलं गेली आठ वर्ष. ॲक्च्युली चार वर्षापूर्वी घ्यायला पाहिजे होतं, पण तेव्हा आता जेवढी बुद्धी आली किंवा ते विचार आले. तेव्हा तेव्हा नव्हतं, तेव्हा असं वाटायचं की नाही अजून दोन वर्षा अजून दोन वर्षांनी आपण बघूया, थोडंसं सेटल होऊया. पण मी या दरम्यान मला एक अनुभव मात्र आला, माणूस आयुष्यात कधीच सेटल नसतो, फायनान्शियली तर कधीच नसतो. कितीही आपलं इन्कम वाढलं, आपण म्हणतो थोडं अजून सेटल होऊ, थोडंसं पगार वाढेल, सगळ्या गोष्टी पगार वाढेल बरोबर आहे, पण तेवढी आपल्या गरजासुद्धा वाढतात. असं नाही की आज गेली मागची चार वर्षापूर्वी जो रेट होता म्हणजे भाज्यांचा किंवा इतर गोष्टीचा जो रेट होता तो आज आफ्टर चार वर्षानंतर नाही आहे ना, तोही खर्च वाढले, महागाई झाली, या सगळ्या गोष्टी आहेतच. म्हणून माणूस कधीही आपण म्हणतो ना, मी दोन वर्षानंतर घर घेईन, आता काय माझा बजेट नाही, नाही आहे घर नाही आहे तर घ्या, पाऊल टाका, नियोजन करा, प्लॅनिंग करा, सगळ्या गोष्टी स्वतःच्या कुवतीनुसार करा, पण करा. पण ते दोन वर्षावरती ढकललं ना तर मग ते तसंच राहून जातं आणि आपलं सेटल तर माणूस आयुष्यात म्हणजे फायनान्शियली तर सेटल कधीच होत नाही हा, बट मग त्या गोष्टीची किंमत दोन पटीने जास्त वाढलेली असते. म्हणून जर आत्ता केलं तर पुढच्या चार वर्षानंतर थोडंसं आपण मेंटली सेटल होऊ एवढं मात्र नक्की. हे मी जर चार वर्षापूर्वी केलं असतं ना, आले होते डोक्यामध्ये विचार, पण तेव्हा असं वाटत होतं की नाही अजून आयांश नाही, म्हणजे तेव्हा आयांश नव्हता तर अजून तो नाही आहे, तर आपण अजून मेहनत करू शकतो, अजून काही गोष्टी करू करू शकतो, हे तेव्हाही विचार होते की अजून काहीतरी करू शकतो. पण आत्ता असं वाटत होतं की जर तेव्हा केलं असतं ना तर आत्ता आम्ही थोडंसं मेंटली सेटल झालो असतो. फायनान्शियली सेटल हा कोणीच होत नाही. मग लाख रुपये पगार घेणारा असू दे, दोन लाख रुपये पगार घेणारा असू दे किंवा तीस हजार पगार घेणारा असू दे, तो फायनान्शियली कधीच सेटल होत नाही. जसे आपले पगार वाढतात तसे आपल्या इच्छा, गरजा, आपली लाईफस्टाईल ह्या सगळ्या गोष्टी चेंज होत राहतात, तिथे कमीपणा येत नाही. जर माझा एक्स्ट्रा पगार वाढलाय किंवा मला माझं प्रमोशन झालंय तर थोडंसं आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल करतो की नाही, मग ते तसंच असतं. म्हणून फायनान्शियली माणूस कधीच सेटल नसतो. जर आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे त्याची सुरुवात करा, त्याचा प्लॅनिंग करा आणि त्याच्यानंतर आपली कुवत किती, आपण कसं करू शकतो, ह्या सगळ्याचं सगळं नियोजन केलं ना तर ती गोष्ट शक्य आहे, काहीच कठीण नाही त्याच्यामध्ये. सो आता आम्ही पण तेच केलं होतं की आम्हाला पण खूप जण अशी बोल बोलतात सगळीजणं घ्या घ्या घ्या, पण ते घेण्या ते कसं करायचं हे आम्हा दोघांना माहिती होतं. खूप शांत डोक्याने सगळ्या गोष्टी केल्या छानपैकी आणि आम्ही हेच बघत होतो की कोणासमोर आम्हाला कोणाकडून असं न मागता आम्ही आमचं स्वतःचं किती करू शकतो, स्वतःच्या ह्याच्यावरती हिमतीवरती किती करू शकतो, तेच आम्ही सातत्याने विचार करतो. आणि फायनली आमचं घर झालं आणि हे सगळं बघून आमची फॅमिली पूर्णपणे खुश झाली. आणि त्याहून खुश का, कारण आम्ही खूप, मी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणायचे की मला घर घ्यायचं आहे, घर घ्यायचं आहे, घर घ्यायचं आहे. सो हे न कुणालाच सांगितलं नव्हतं आणि प्राईस देखील कुणाला सांगितली नव्हती, फक्त घरच्यांना माहिती होती. आणि तुम्ही एवढे जण मला विचारतायत की ताई सांग सांग, सो मी सांगितले फायनली पंचेचाळीस आणि पंचावन्नच्या दरम्यान आमचं सगळं झालेलं आहे. मी पण खूप हॅपी आहे. आणि खूप जणी म्हणतात की एरिया वगैरे कोणता आहे, तर सांगायला काही हरकत नाही. कामोठे आहे, खूप छान एरिया आहे, कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, येऊ शकता, विचारू शकता. खूप सारे ब्रोकर आहेत, रिअल इस्टेट आहेत, मॅजिक ब्रिक्स आहेत आणि नाईन्टी नाईन एकर्स आहेत, नो ब्रोकर आहेत, ह्याच्या थ्रू तुम्ही बघू शकता. एरिया खूपच उत्तम आहे, खूपच छान आहे. मी सेक्टर बावीसला राहते, तर तुम्हाला हा एरिया प्रचंड आवडला. त्याच्यामुळे कुणाला आवडत असेल तर त्यांनी सर्च करू शकता. इकडचे रेट हे पंचावन्न बावन्नच्या लाखाच्या आसपासच आहे. टॉवरमध्ये घेणार तर जास्त होतात, असं इन शॉर्टमध्ये मी सांगितलेलं आहे. कोणाला हवं असेल तर सर्च करू शकता. बेफिकीर हा एरिया खूप छान आहे. मला आता अनुभव आलेला आणि मला आवडला. स्वतःचं घर जिथे असेल तिथे प्रत्येकालाही आवडतं असं. चला आता मला आयेशलाही उठवायचं आहे, निघायचं आहे, आवरायचं. एकच तास माझ्याकडे उरलेला आहे. त्यानंतर मला त्याला तयार करून बेबी सिटिंगला सोडून मला ऑफिसला जायचं आहे. जसं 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 जमेल तसं मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेन. एक दोन दिवस कधी व्हिडिओ येणार नाही माझे नक्की. आणि आता सद आता आता ऑफिसचं काम थोडंसं आहेच, प्रेशर आहे, कारण इयर क्लोजिंग झालेलं आहे, नंतर नवीन स्टार्ट झालेलं आहे फायनान्शियल इयर. सगळ्या गोष्टी माझ्यासाठी सुद्धा नवीन शिकण्यासाठी आहेत, त्याच्यामुळे मी सुद्धा बिझी आहे. पण त्यातून थोडा वेळ का असू दे, दहा मिनिटाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. चला काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. आई वडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.